एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या जोडप्याला दोन मुलीसुद्धा होत्या. यांचा सुखाचा संसार अगदी सुरळीतपणे चालायचा. आता त्या ठिकाणचा जो पुरुष आहे तो नोकरीसाठी बाहेर जायचा, म्हणजे दिवसभर कामाला जायचा, घरी फक्त बायको एकटी असायची आणि त्या दोन मुली आहेत यासुद्धा शाळेत जायच्या. मग या जो मधला काळ आहे या मधला काळामध्ये ती जी महिला आहे त्या महिलेनं एक मानलेला भाऊ होता आणि तो तिच्या घरी यायचा, तिला भेटायचा, बोलायचा, बराच वेळ थांबायचा आणि त्या ठिकाणावर निघूनसुद्धा जायचा. मग जे शेजारी पाजारी आजूबाजूला राहणारे लोक आहेत ते विचारायचे की नवरा मुलं शाळेत गेल्यानंतर हा पुरुष इथं कसं काय येतो, काय येतो, तो नेमका कोण आहे? तेव्हा ती महिला सांगायची की तो तिचा मानलेला भाऊ आहे आणि मानलेला भाऊ असल्यामुळं जाणं येणं हे मोठ्या प्रमाणात चालतं. आता ही गोष्ट त्या महिलेच्या नवऱ्याला सुद्धा माहीत झालेली होती की ही तिच्या मानलेल्या भावासोबत बोलते म्हणून. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत होतं. पण मात्र एक दिवस अचानक तो जो मानलेला भाऊ आहे तो त्याच्या मानलेल्या बहिणीकडे गेला आणि घरी त्याचे कोणीही नव्हतं, दोन मुली आहेत त्या शाळेत गेलेल्या होत्या, नवरासुद्धा कामाला होता आणि याच परिस्थितीचा त्याने फायदा घेतला. तो त्या महिलेला घेऊन बेडरूममध्ये गेला आणि नको ते कृत्य केलं. घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील. मुंबईमधील जे विरार परिसर आहे, विरारमध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. ती जी महिला आहे त्या महिलेचं नाव आहे धनश्री, तर तिचा जे नवरा आहे त्याचं नाव आहे रुपेश. अशा पद्धतीनं दोघांचा सुखाचा संसार सुरू होता. विरारमधल्या एका रूममध्ये हे दोघं जण राहत होते. या दोघांना दोन मुलीसुद्धा होत्या आणि अशा पद्धतीने यांचं सगळं काही सुरळीत चालू होतं. पण मात्र तारीख आली चोवीस जून दोन हजार चोवीसची. चोवीस दोन जून दोन हजार चोवीसला सोमवारी ते ज्या दोन मुली आहेत त्या महिलेच्या त्या दोनही मुली शाळेत गेल्या होत्या, तर रुपेशसुद्धा कामाला गेलेला होता आणि ती महिला धनश्री घरी एकटीच होती. दुपारची वेळ झालेली होती. आता दुपारची वेळ झाल्यानंतर ती जी धनश्री आहे तिचा एक मानलेला भाऊ होता, त्याचं नाव होतं शेखर. तो तिच्या घरी आला आणि घरी आल्यानंतर तिच्यासोबत बोलू लागला आणि बोलता बोलता हे दोघंजणं बेडरूममध्ये गेले. दोघांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर तो जो शेखर आहे त्यानं धनश्रीचा गळा आवळला आणि त्याचा गळा आवळून तिला त्या ठिकाणी ठार केलं. आता त्याच्या हातून धनश्रीचा खून झाला, ते ठार झाली ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. पण मात्र या संपूर्ण गोष्टीवर पडदा टाकण्यासाठी आणि हे त्यानं केलंच नाही आहे हे दाखवून देण्यासाठी त्यानं तात्काळ तिला जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि दवाखान्यामध्ये घेऊन गेला आणि डॉक्टरांना सांगितलं की ही बेशुद्ध झाली आहे, हिला चक्कर आली आहे, हिला शुद्धीवर आणा, हिची तपासणी करा. पण मात्र जेव्हा डॉक्टरांनी तिला तपासलं तेव्हा तिला मृत घोषित केलं. डॉक्टरांनी सांगितलं हिचा जीव गेला आहे, आता हिला इथं आणून काहीही फायदा नाही. हे ऐकता शेखरनं या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ रुपेशला दिली, धनश्रीच्या नवऱ्याला दिली आणि सांगितलं की तिच्यासोबत अशा अशा पद्धतीनं झालंय. आता हे ऐकून त्या नवऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली. काय घडलं, कशामुळं झालं हे काहीही माहीत नव्हतं. पण मात्र तो त्या ठिकाणी आला आणि पोलिसांनी ही बातमी तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास चालू केला. जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा तो जो आरोपी आहे तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. ते म्हणला, मी जेव्हा घरी गेलो तेव्हा तिला चक्कर आली, तिला चक्कर आल्यामुळं खाली पडली, तिला उचलून मी दवाखान्यात आणलं, त्यानं काही केलं नाही, त्याला काही माहीत नाही, असं त्यानं उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. पण मात्र पोलिसांनी जेव्हा सखोल तपास केला तेव्हा समजलं की हा जो शेखर आहे आणि ती धनश्री आहे या दोघांचं मागच्या सहा पाच वर्षापासून एकमेकांसोबत अनैतिक संबंध आहेत, हे एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये आहेत. आता या दोघांचंही लग्न झालेलं आहे. धनश्रीला दोन मुली आहेत, तर तो जो शेखर नावाचा आरोपी आहे तो सुद्धा विवाहित आहे, त्याला सुद्धा एक मुलगी आहे आणि तो रिक्षा चालक आहे, तो रिक्षा चालकाचं काम करतो. अशा पद्धतीने या दोघांचं मागच्या पाच ते सहा वर्षांपासून एकमेकांसोबत प्रेम संबंध होते. या दोघांना लग्न करायचं होतं, पण मात्र जेव्हा लग्न करायचं होतं तेव्हा मात्र शेखरनं धनश्रीला विरोध केला होता, लग्नासाठी नकार दिला होता आणि या संपूर्ण गोष्टीची माहिती धनश्रीच्या घरीसुद्धा माहीत झालेली होती. मग शेखरनं नकार दिल्यामुळं तिनं रुपेशसोबत लग्न केलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र जेव्हा नवरा कामाला जायचा तेव्हा ती शेखरला मानलेला भाऊ म्हणून घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. पण मात्र आता शेखर तिच्यासोबत लग्न करण्यासाठी दबाव टाकत होता आणि याचमुळं या दोघांमध्ये खटकेसुद्धा उडत होते आणि त्याच कारणामुळं चोवीस जून दोन हजार चोवीसला शेखरनं धनश्रीला अखेर संपवलं आणि कायमचाच तिचा काटा काढला आणि त्यानं स्वतःचं आयुष्यसुद्धा बर्बाद करून घेतलं आणि धनश्रीचं आयुष्यसुद्धा बर्बाद करून टाकलं. त्याच्या एका चुकीमुळं, एका गुन्ह्यामुळं त्याचं आयुष्य बर्बाद झालं. त्याची बायको आणि त्याचं लेकरू हे आता एकटेच राहणार आहे, त्याचं संपूर्ण आयुष्य जेलमध्ये जाणार आहे. तर तिकडं धनश्रीच्या दोन मुली आणि तिचा नवरासुद्धा एकाकी पडलेला आहे. अशा पद्धतीनं त्यानं टोकाचा निर्णय, टोकाचं पाऊल घेतल्यामुळं कशा पद्धतीचं नुकसान झालंय, दोन संसार उद्ध्वस्त झालेत हे त्याला एवढंसुद्धा समजलं नसेल का? समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय आपण तेच सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करत असतो. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणावर ज्या पद्धतीनं त्यांना स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलंय आणि त्याचंसुद्धा आयुष्य बर्बाद केलंय. जर याचं लग्न झालेलं होतं तर यानं याचा सुखाचा संसार करायला पाहिजे होता, तिलासुद्धा सुखानं राहू द्यायला पाहिजे होतं, पण मात्र त्यांना केलेल्या गुन्ह्यामुळं त्याची शिक्षा दोन्हीही परिवारांना मिळालेली आहे आणि त्याचं आयुष्यसुद्धा जेलमध्ये जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.